हा हा मी आमदार बोलतो निकोले हा आपले सर्व कार्यकर्ते आहेत ना तिथे चरीला कार्यकर्ते आहेत हा पण आता, आता तो मी हॅलो हॅलो ऐक ना तहसीलदार साहेबांना पण फोन केला तहसीलदार साहेब पण तिथे आलेत मी मी वसईला गेलो होतो मी सुद्धा तिकडनं येतो तर गंजाणला पाणी भरलं वरून येतो तिकडे पण पाणी भरलेलं okay. आहे हा बाकी सर्वांना पाठवलेलं आहे आणि चरीच्या चरीच्या सरपंच त्यांनी मला फोन केला होता त्यांना पण सांगितलं की तहसीलदारांनी लगेच पाठवतो okay. आणि आपले सर्व कार्यकर्ते आपले सर्व कार्यकर्ते तिथे पाहिजेत हा okay. सर्व लोकांना काढून घ्या आणि नंतर मग ते बसच्या नंतर बघू आपण पहिले ती आत्मनिर लोक आहेत त्यांना सर्वांना काढून घ्या अच्छा अच्छा ठीक आहे आता तीन राहिले का हा तर मी तहसीलदारांशी बोललोय आणि आपले सर्व कार्यकर्ते तिथे ठेवा जोपर्यंत लोकांना काढत नाही तोपर्यंत हा ठीक आहे ठीक आणि काय झालं की नंतर म्हणजे सर्व काढले की मला परत फोन करा तोपर्यंत मी पोहचेल हा ठीक चालेल नेमकी घटना घडली म्हणजे आठ साडे सात ते आठच्या दरम्यान ती बस आली तेव्हा इकडे ग्रामस्थ रिक्षा घेऊन आलेले तर त्यांनी सांगितलं की पुढे जाऊ नका ते रसनासाठी संतोषी इथे जात होते असं दर्शना माहिती पडलं तर तरी त्यांनी त्यांनी मध्ये घेतली पूर असल्यामुळे तरी आणि ते मध्येच अडकले यानंतर काय आम्हाला आमच्या गावातल्या पोरांनी मेसेज टाकला की तिथे बस अडकली त्याच्यामुळे आम्ही सर्व इकडे आलो ग्रामस्थ आणि दोर घेऊन कंपाऊंडच्या कडेकडेला बांधला दोर आणि त्यांना काढण्याचा प्रयत्न केला त्याच्यानंतर हा त्याच्यानंतर पाण्याचा फोर्स येऊ लागला त्याच्यामुळे आम्ही तिथेच थांबलो एक तास तोपर्यंत झाडावरती चार महिला तिथे दुसऱ्या होत्या आता त्यांची सगळ्या महिला सुखरूप आहेत का हा त्याच्यानंतर सर्व एनडीआरएफची टीम वगैरे आली सर्व पोलीस फोर्स आले आणि त्यानंतर त्यांची पण मदत घेतली आम्ही आणि त्यांना सर्वांना सुखरूप काढले आज सायंकाळी आठ वाजेच्या सुमारास सरी पारसपाडा डहाणू तालुक्यातील या गावामध्ये एक टेम्पो ट्रॅव्हलर एक ड्रायव्हर आणि सोळा महिलांनी भरलेली गाडी सरी पारसपाडाच्या पुलावरून अशा गडच्या दिशेने देवदर्शनासाठी जात असताना त्यांचं अचानक पुराच्या पाण्यात गाडी अडकली आणि तसा डायल वन वन टू ला एक कॉल आला आणि त्यातून आम्ही त्वरित गावकऱ्यांशी संपर्क साधून गावकऱ्यांना प्रथम घटनास्थळी बोलवलं त्यानंतर डहाणू पोलीस स्टेशन चे पी आय पवार तसेच एस डी ओ अंकिता कंसे व वानगावचे पोलीस स्टेशन इंचार्ज पाचपुते तसेच चरी गावचे सर्व ग्रामस्थ हे त्वरित घटनास्थळी आले त्यांनी मोठ्या मेहनतीने आणि खूप गावातील सर्व गावकऱ्यांनी आपल्या जीवावर उधार होऊन त्या गाडीपर्यंत पोहोचले आणि सर्व सोळा महिला व एक ड्रायव्हर यांना सुखरूपपणे बाहेर काढण्यात यश आलेलं आहे फायर ब्रिगेड एस एफ पालघर पोलीस तसेच आ, तरी सर्व ग्रामस्थ यांनी मिळून हे रेस्क्यू ऑपरेशन केलेले सर्व सोळा महिला सुखरूपरित्या बाहेर काढण्यात आलेले आहे त्यापैकी एका महिलेच वय जास्त असल्याने रेस्क्यू दरम्यान त्यांचं शोल्डर डिस्लोकेट झालेलं आहे आणि त्यांना त्वरित डहाणू येथील पीएचसी मध्ये त्यांना पाठवण्यात आलेले आणि पुढील रेस्क्यू ऑपरेशन कंप्लीट झाल्यानंतर पुढील त्यांची ट्रीटमेंट सुरू आहे सर जिल्ह्याभरात ठिकठिकाणी मुसळधार पाऊस आहे अनेक ठिकाणी रस्ते पाण्याखाली गेले जनतेला काय आव्हान करत जनतेला या, या सर्व पावसा जे काही रेड अलर्टमध्ये पालघर पूर्ण जिल्ह्याला रेड अलर्ट आहे त्यामध्ये जनतेला एक आव्हान आहे की ज्या ज्या ठिकाणी पुलावरून पाणी जात आहे आपले वाहन कृपया टाकू नये व दिलेल्या पोलिसांनी व नागरिकांनी दिलेल्या सूचनांचे पालन करायचे आणि आता विज कडकडाट फार जास्त पडतोय तर पाऊस पडत असताना शक्यतो जास्त अर्जंट नसेल तर घराबाहेर न पडणे तसेच तुमच्या एरियामध्ये जर पाणी कुठं येत असेल तर तो त्वरित प्रशासनाला किंवा जे काही हेल्पलाईन दिलेलं आहे किंवा दहा लक्षे बाराला कॉल करून त्वरित आपण मदत मागायची आपल्याला त्वरित मदत मिळेल आणि प्रशासनाला दिलेल्या वेळोवेळी सूचनांचं काटेकोर पालन पालन करायचं